नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्रेड पकोडा तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं उकडलेले 4 बटाटे घेतलेले आहेत आणि या बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता पावभाजीच्या मॅशरनी आपण हे बटाटे मॅश करून घेऊया. आपले सर्व बटाटे मॅश करून झालेले आहेत. आता आपण एका बाउलमध्ये बेसन पीठ घेणार आहोत. त्या बेसन पिठामध्ये 1 चमचा ओवा हातावर क्रश करून टाकते, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेऊया आणि थोडे थोडे पाणी टाकून आपण हे छान असं बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेणार आहोत. आपलं बॅटर छान असं मऊसूत तयार झालेलं आहे, एकही गुठळी राहिलेली नाही आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवायचा, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेणार आहोत आणि तेल गरम झाले की यामध्ये आपण टाकून घेऊया जिरे, मोहरी आणि कच्ची बडीशेप. छान असं जिरं मोहरी फुलली की यामध्ये टाकून घेऊया उकडलेला मॅश केलेला बटाटा आणि यावर आता आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये सुरुवातीला लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, बारीक कट केलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहोत. छान अशी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून आपण ही भाजी थंड करून घेणार आहोत. मी इथं ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत. आता त्यातलाच एक ब्रेड आपण काढून घेऊया आणि त्याच्यावर ही तयार केलेली भाजी आपण ब्रेडला लावून घेणार आहोत.
त्यावर दुसरा ब्रेड आपण ठेवून घेऊया. आणि सुरी घेऊन आपण सुरीने या ब्रेडचे काप करून घेणार आहोत किंवा कट करून घेणार आहोत. मी इथं 3 भाग केलेले आहेत आणि आडवा मी 2च भाग काढून घेणार आहे. असे मी ब्रेड कट करून घेतलेले आहेत. आता कट केलेलं ब्रेड आपण सुट्टे करून घेऊया, म्हणजे थोडे वेगळे करून घेऊया. छान असे आपले ब्रेडचे भाजी टाकून पीसेस तयार झालेले आहेत. आता आपण जे बेसन पिठाचं बॅटर तयार केलेलं होतं ते घेणार आहोत. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे आपण तयार केलेले ब्रेडचे पीसेस आपण हे बेसन पिठामध्ये डीप करून घेणार आहोत आणि तेल आपलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हे पीस सोडून घेणार आहोत. एक बॅच मी तळून घेतलेली होती, आता ही दुसरी बॅच आहे. आणि आता आपण हे असे व्यवस्थित असे ब्रेडचे पकोडे तळून घेऊया. थोडे ब्राऊन कलर आला की आपण हे काढून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सुंदर असे आपले पकोडे तयार झालेले आहेत. आता हे आपण ब्रेड पकोडे काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी सर्व ब्रेड पकोडे तळून घेणार आहे. मस्त अशी चमचमीत आपली ब्रेड पकोड्याची रेसिपी तयार.